हां, जर नाही केलं तर माझं काय खऱ्याचं नाही. तर आता सगळं सिस्टीम लावलोय मी व्यवस्थित. मधनं वाट काढत आपल्याला जायचं आहे. एक, दोन, तीन. Shevat re. तर भावांनो, परत आपल्या एका नवीन ब्लॉग मध्ये स्वागत. आणि ब्लॉग आज त्यांनी इचलकरंजीपासून स्टार्ट केलाय, कारण कसा विषय झाला सांगतो. मी गेलतो जिमला, जिमचा आउटफिट आहे सँडो बिंडो घालून. आणि पप्पा मला फोन केले, आता वाजले सकाळचं 8:15. आणि पप्पा मला फोन केले, मला म्हटले की बाळ मी जरा नाही आहे घरात, त्यामुळे जा जरा शेतामध्ये आणि शेतामध्ये पाणी आले, पाणी चालू करून ये जा, 2-3 दारं लाव आणि मग तुझं तू येऊन परत जिम कर. आता मी परत इचलकरंजीमध्ये परत कोरोची म्हणजे एक 7-8 किलोमीटर अंतर कापत परत जाणार. 7-8 नाही, सॉरी, 8, 9, 10 असेल, 9-10 किलोमीटर अंतर कापत डायरेक्ट जाणार कोरोचीत, तिथं पाणी चालू करणार आणि परत मग येऊन दुपारी जिमला येणार. आता अभि माझ्या संग आलता, अभ्या जिम मध्येच आहे, मग जिम मध्ये तो वर्कआउट करायलाय. मी म्हटलं भावा मी माझं सगळं काम करून येतो, तोपर्यंत मी जरा जिमावर. आणि आज होता आमचं शोल्डर वर्कआउट, मला सगळ्यात जास्त म्हणजे शोल्डर आवडते, तरी पण आज पर्याय नाही. आता घरातले सांगितलं तर म्हटलं ऐकून घ्यायला पाहिजे, कारण की त्यांच्या जीवावरच आपण एवढं वर झालं, कंडिशन काढले आणि आता तर त्यांना नाही म्हटलं त्यांना असं राग येणार, त्यामुळे मी काय नाही म्हटलं नाही. मी म्हटलं येतो थांबा, म्हटलं मला जाऊन दे पेट्रोलला तर किंवा कशाला पण करा, पण घरच्यांना जरा ऐकायला पाहिजे, कारण की आई वडील आहेत ते सगळं आहे. त्यामुळे चला लगेच जाऊया आपण शेतामध्ये. 1, 2, 3. तर भावांनो, आता आपण बरोबर शेतामध्ये आलोय आणि हे आमचं शेत आहे बघा. इथं ऊस लावलेला आहे. आता जरा तुरं फुटल्यात कारण की पाण्यामुळं. हे जरा पाणी तेवढं चालू करून येतो. हे आता काकांच्याकडनं मी हे घेऊन आले, पाना घेऊन आले, यात पाना आहेत, त्यामुळे चला जाऊया. पहिला काय करूया माहिती आहे काय, साईडनं जाऊया आपण इकडं आणि मगच करूया. आणि जरा साईडला काढून ठेवायला लागणार आहे, काय ते जॅकेट बिकेट काही वाईट आहे, सगळं खराब होऊन जाईल. आता हे कसं जायचं रे, बघूया, थांबा काहीतरी करूया सिस्टीम. शाळूमधनं जाऊया आपण. आणि हे मला ए भावा चला जाऊया. गाडीची किल्ली आता इथेच कुठं लपवून ठेवतो. आता हळूच कुठं लपवतो माहिती आहे काय, इथे लपवून ठेवतो, म्हणजे ओळखत नाही कोणाला. इथे खाली ठेवतो, खाली हो इथं, इथे नको, कुठे ठेवू, कुठे ठेवू, कुठे ठेवू, हां इथे लपवून ठेवतो हळूच, म्हणजे ओळखणार पण नाही कोणाला. आहे काय लपवून ठेवलं इथं. तुम्हाला सापडले तर तुम्ही गाडी घेऊन जावा. <laughs> चला जाऊया साईडनं, साईडनं जाऊया. हे मला परत धुवायला टाकायला लागणार वाटते. असं जिमला जाणार आहे मी आता नंतर. पहिला जाऊन पाणी चालू करूया. चला लगेच. हे बघा सगळं रान खराब आहे, चप्पल पण आता खराब होते वाटाले, कारण की चप्पल चांगल्या कंपनीचं आहे, खराब झालं की लई म्हणायला लागते. बाटा कंपनीचा 1100 रुपयाला आणलेलो. तर जिममधलं सॉक्स पण असं घालून आले इकडे. काय करायचं, शेतकरी आहे भावांनो आपण, शेतकऱ्यांची लाईफ अशीच असत्या. तर बघा की ह्याची माती बिती चालल्या पायात, तर काय पर्याय नाही, जायला तर लागणार. नंतर पप्पा मग मला लावत्यात कामाला बरोबर.
चला, तिथे गेल्यानंतर व्हिडिओ करतो आता. न मधनं वाट काढत आपल्याला जायचं आहे. आता कसं तर कसं तर जाऊया. चला, हे असं करायचं, साईडला सरकवायचं, इथनं मधनं जायचं. शर्ट खराब होते, थांबा, शर्ट काढतो पहिला, एक मिनटं, नाही तर आणि हे खराब व्हायचं. एकच मिनिट, जरा दिसतं का व्यवस्थित? हां, सँडोवर आहे, आता हात कापणार आहेत माझे 100%. बाकी काही नाही. बॉडी कशा भावानो तुमच्या भावाची सांगा. हे जरा साईडला हळूच ठेवतो असं इथं. हां, नॉर्मली आता टोपी तेवढं असून दे. मधनं वाट काढत जाऊया. चला, इथनं असं गेलतो. चला ना व्हिडिओ जायचं करायचं, सरकवायचं, जायचं, असं करायचं, इकडं जायचं, वाट मिळेल कुठनं मग. आई ग, कापलं बघा. करायचं. हां, कुठं आहे रे? इकडल्या साईडला वाट बरोबर आहे ना? सरकवायचं, जायचं, सरकवायचं, जायचं. हां, इथं सापडलं. सरकवायचं, जायचं. कापलंय 100% लॅटला. तुमच्या भावाचं लॅटची बुमॉम झालं. <laughs> आलं बघा. हे कुठं आहे? चेंबर, चेंबर, चेंबर बघतो, थांबा जरा. चेंबर हुडकायला मला लई दिवस आलो नाही, त्यामुळं लक्षात येईना झाले. हा, इकडल्या साईडला चेंबर आहे का इकडल्या साईडला? हां, पुढं आहे. बॉडी कशी आहे? शेतकऱ्याचं नाद करायला नाही हो. मी स्वतःला शेतकरी म्हणतोय ते म्हणतोय, कंटेंट क्रिएटर पण म्हणतोय, कारण की तुमच्या भावाची बॉडी शेवट आहे, एंड आहे, एंड. सापडलं बघा. कुठे गेलं? अरे, हे आमची जागा आहे. हे आमचं नाही आहे खरं म्हणजे, दुसऱ्याचं आहे. मी दुसऱ्याच्या शेतात गेलो, तेच म्हटलं एवढं मोठं कसं काय आमचं शेत आहे. आ, सापडलं काय? हे बघा, पाणी चालू आहे इथं. 2 मिनिटात काढतो, एक मिनिट. सॉक्स काढून घेतो, नंतर घालायला येते परत. हाय असं वल्ले झालं तर होऊन दे, परत नंतर काय तर करता येते, सिस्टीम लावता येते. वरती धुवून पाय मस्तपैकी सॉक्स घालायचं. साईडला ठेवतो.
थांबा, आता काढून घेतो बा. हे आहे इथं पाण्याची बाटली बिटली ठेवलेली आहे. हे साईडला करतो, हे पण करतो, हे पण करतो. आणि हे आपल्याला चेंबर आहे, दिसते काय? त्या चेंबरमधनं पाणी सोडायचं. आता पाणी चालू आहे बघा, आहे काय? आता हे काढायचं. दिसते का व्यवस्थित? दिसते. असं इथं लावायचं व्यवस्थित. पहिला खालच्या साईडला लावायचं, त्यानंतर हे नुसतं ढिल्लं करायचं, झालं. किंवा हे इथं असं लावा आणि हे असं करा, ढिल्लं व्हायली.
A few moments later.
की पाणी चालू झालं. आता हे व्यवस्थित दार लावून घेतो. निवांत सात आठ दार लावायचं, निवांत जायचं, जिम करायचं, नंतर येऊन परत हाय असं आपलं आपलं रुटीन चालू करायचं. चला, जरा पाणी व्यवस्थित दाराला लावून घेतो. कुठं कुठं चाललंय, काय चाललंय बघायला पाहिजे जरा. तिथं दोन्हीकडनं इथनं चाललंय, इकडनं जाऊन व्यवस्थित दाराला लावायचं. काय काय कुठं काय काय लडतर झाल्या बघायला पाहिजे. चला, सिस्टीम लावलोय मी व्यवस्थित. इथनं पाणी चाललंय, इकडे जाऊन व्यवस्थित इथं एक दोन तीन चार पाच दारं लावल्यात व्यवस्थित, जसं जाईल तसं. तरी पण का नाही अनेकदा इथं पण जरा सोडतो, म्हणजे व्यवस्थित जाते जरा. इकडं पण जरा जायला पाहिजे ना. हे असं व्यवस्थित 10% चार्जिंग राहिले. व्यवस्थित गेलं की नाही इकडं निवांत होते. इकडं पण जाऊन दे, म्हणजे सगळीकडे कमी व्यवस्थित पाणी पुरवठा होतोय. पाच सहा दारं लावल्यात. आता पप्पांना फोन करतो, काय म्हणतात बघतो. तर आत्ताच पप्पांना फोन केलतो. पप्पा म्हणले ते एवढं की नाही एवढं राहून दे, तू जात का आता जिमला जाऊन ये जा, वर्कआउट करून ये जा. वर्कआउट करून ये आणि आल्यानंतर मग तुझं तू काय काम करणार आहेस कर जा. खरं पण एवढं आज पाणी पाजव म्हणाल्यात. तर आता बघूया बाबा काय करायचं जे आहे. आता म्हणजे बॉडी दाखवू काय? तुम्ही म्हणाल एवढं सगळं झालं, बॉडी का दाखवला नाहीस? तर कुठं ठेवायचं मोबाईल? दाखवायला तर व्यवस्थित दिसून झालं. आत्ता बघा, जरा अंधारात आल्यावर व्यवस्थित दिसते, लाईट पडली की व्यवस्थित दिसत नाही बॉडी. कसं आहे कमेंटमध्ये करून सांगा लगेच. आता परत हाय असं जॅकेट घातलं आणि आता चाललोय मी डायरेक्ट जिमवर. तर पॅन्ट असून ते का जराशी वल्ली झाल्या, चालते, कोण बघणार आहे आपल्याला तिथं आता? <laughs> तसं पण बघणारे बघितल्यात खरं, आत्ता काय राहिलं नाही.
त्यामुळं चला, काय आता इकडं अजून पाणी येणार आहे. लांब लांबपर्यंत पट्ट्या आहेत, त्यामुळे काय अडचण येत नाही. जरी आलं तरी त्याचं ते शेत बघून घेते की आपण काय. चला, आणि हे चप्पल तेवढं वल्ल झाले बघा, तर पर्यायाने तसंच घालून जायला पाहिजे.
A few moments later.
भावानं आता परत आणि परत जिममध्ये आले बघा, फिजिक्स जिममध्ये. तर आता जाऊया, वर्कआउट करूया, घरातून जेऊया आणि परत मग हायस आपल्याला पाणी चालू करायला जायचं आहे. तर वर्कआउटला किरकोळ किरकोळ शॉट दाखवतो, लई दाखवत नाही, कारण मोबाईलमध्ये स्टोरेज पण कमी आहे. तर जरा चार्जिंग वाईज थांबलेलो आणि जिममध्ये वाईब बघा, थोडं चार्जिंग केलो आणि मग आता परत शूट करणार. एक सेट कंप्लीट झाला. Shoulder. Shoulder pump. तर आता पोझिंग बघूया लगेच. इन्स्टंटली वर्कआउट केलाय, त्यामुळं एवढा आलो नसेल तरी पण कमेंटमध्ये सांगा कशी दिसेल बॉडी. शोल्डर असला पंप झालाय आज, विशाडा बरोबर फुटबॉल दिसला. ॲब्स पण प्रॉपर आता विजिबल व्हायला. तर आता वर्कआउट कंप्लीट करून आपण चाललोय परत घरला. आता डाएट करायचं नाही तर काहीतरी खायचं आणि जायचं लगेच शेतात. त्यामुळं चला, सारखं चला चला का म्हणतोय, मला ती सवय लागल्या. हा, <laughs> आणि आम्ही आता जिमवरनं चाललोय. घरात आलोय आणि घरात आल्यानंतर दोन केळी खाणार आहे, कार्ब लोड होते, प्रोटीन पिणार आहे आणि मग जाणार आहे, कारण की आता गडबडीत जायला पाहिजे मला, कारण की 1-1.5 तास झालं मी आता इथं जाय अजून आणि मला अजून पाणी पण चालू केलं, ते आता अजून लगेच दारच चेंज करायचे आहेत. त्यामुळे चला लगेच वेळ खातो आणि 2 मिनिटात जातो. असं आधीमध्ये खायला आणि काजू घेतलोय. काजू घ्यायचं असं साईडच्या खिशाचं दार हे दाखवतो मग, साईडचं उघडायचं असं, ह्यात टाकायचं सगळं. चार्जिंग पण ह्यातच आहे, त्यामुळे सगळं टाकून घेतो. आधीमध्ये आधीमध्ये खायला जरा बरं पडतंय. नाही डाएटचं कोणी काय पण म्हणते. आता परत मी शेतामध्ये आलोय आणि असं जरा शाळूमधनं जायला लागाले, कारण की व्यवस्थित जायला पाहिजे आणि व्यवस्थित चालू करायला पाहिजे. जर नाही केलं तर माझं काय खऱ्याचं नाही. चला, हे बघा की असं ढकलत जायला पाहिजे, त्याशिवाय चालत नाही. आणि पट्टी आमची 27-28 गुंठ्याची आहे खरं, पण असं लांबडं लय आहे, तेच विषय झाला, त्यामुळे प्रॉब्लेम आहे. हलगर्जी केलोय, दुसऱ्याच्या शेतामध्ये पाणी गेले. काय करायचं मागे आता? ते जरा आता जाऊन कुदलं व्यवस्थित करायला पाहिजे सगळं. दुसऱ्याच्या शेत पाणी पिल सगळं, आमचं राहील बाजूला. आणि कुठं आहे चेंबर? वरच्या साईडला सोडतो.
ई ग, पाणी लई गेले दुसऱ्या शेतात. आता भावांनो, पाणी लावले दोन दाराने, मोबाईलमध्ये चार्जिंग राहिले 3%. काय आता जेवढं व्हिडिओ होईल, आता ह्यातनं पळत जाणार आहे मी आणि उडी मारण्यास गोल कोलमाटी होते. जमते का बघूया. जमल असं वाटत. थांबा एक मिनिट तर का हे लावतो. चेहरा दाखवतो नाही म्हणा तुम्ही आणि कोणतरी दुसरा आहे. ऐ, चल. पडलो खरं पण लागलं नाही, कारण की परफेक्ट जंप आहे हो. आणि एकदा चल. <laughs> जो पण होत नाही तो पण सुट्टी देत नाही, कारण की आपण Shevat re हाय आणि मारायचं. चला. मारणारच काय पण. चल. अरे जरा चुकलं. Last last and best. हा बसलं बसलं, बस लय चुकलो.
हे खानदानी कलर मी दिसायला काळा, नादी लागू नको माझ्या तू बाळा.